एका व्हिडिओमध्ये पंजाब डखची पोलखोल काय केली, तर त्याची काही पिलावळ मला ट्रोल करती आहे. ते म्हणते, फक्त पंजाब डखच तुला दिसतो का? तर त्यांना सांगायचंय, दप्तरी ॲग्रो सीड्स प्रायव्हेट लिमिटेड, सेलू, जिल्हा वर्धा यांना शेतकऱ्यांची फसवणूक केली. त्या कंपनीच्या विरोधात मी आवाज उठवलेला आहे. त्यांना त्यांचे प्रोडक्ट घेऊ नका म्हणून आवाहन केलेलं आहे. महाबीज आणि बायर या कंपनीने सुद्धा शेतकऱ्यांची फसवणूक केली, त्यांच्या विरोधात सुद्धा मी आवाज उठवलेला आहे. कृषीधन कंपनी ही मी रात्रभर बंद पाडली होती. 4 ते 5 लाख रुपये शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून दिली होती. त्याच्यानंतर नांदेडला कपिल बोंबळाळे नावाचा माझा मित्र आहे, त्यानं विलासराव देशमुखच्या कारखान्याच्या विरोधात केस टाकून ती केस जिंकली. त्याला सुद्धा मी प्रसिद्धीमध्ये आणलेला आहे. मी पान मसाला, गुटखा याच्यावर सुद्धा तुटून पडलेलो आहे. आणि म्हणून नुसतं पंजाब डखला टार्गेट करायचं नाही. जो जो शेतकऱ्यांना टार्गेट करतो, शेतकऱ्यांना फसवतो, शेतकऱ्यांना लुबाडतो, त्या त्या सगळ्यांना मी त्या ठिकाणी टार्गेट केल्याशिवाय राहणार नाही. ते ते सगळे माझे विरोधक राहतील, हे त्यांनी लक्षात घ्यावं. ज्या कंपन्यांनी फसवलं त्या पुढच्या सीझनमध्ये त्यांचा धंदा डाऊन नाही केला ना, तर नावाचा Dnyaneshwar Kharat Patil सांगणार नाही.